श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. खूप दिवसानंतर आज व्हिडिओ करते. याचं रिझन असं की स्वामीची थोडी तब्येत ठीक नव्हती, त्याला सर्दी खोकला खूप झाला होता, तो सारखा रडत होता, त्यामुळे व्हिडिओ काय मला फारसं बनवता आले नाही. आणि म्हटलं मग आज चला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करूया. आज बनवणार आहे मी पुरणपोळी. तर लावले डाळ कुकरला. पुरणपोळी बनवायचं रिझन असं की आज कोणताही फेस्टिवल नाही आहे, पण असं म्हटलं आमचं खायचे पुरणपोळी. तो कालपासून मला लागलं की मला पुरणपोळी खायची, पुरणपोळी खायची. म्हटलं चला आज सुट्टी पण आहे, बनवूया म्हटलं पुरणपोळी. मग सकाळी उठल्यावर नाश्ता केला, नाश्त्यामध्ये पोहे बनवले आज आणि म्हटलं कुकरला डाळ लावूया, लवकर पुरणपोळी बनवून घेऊ. दुपारी जेवणाला होईल पुरणपोळी, कारण तसं तो खाणारच नाही, तो सारखा लागला पुरणपोळी पुरणपोळी पुरणपोळी. म्हटलं चला आज बनवूया पुरणपोळी. इकडे मी आता बटाटे घेतलेत, बटाटे आणि भात मग दोन्ही कुकरला लावायचे, त्यामुळे डब्यात म्हणून घेतले. थोडंसं घेतलं भात, कारण दोघंच आहे आम्ही. तुम्ही दुपारी फक्त दोघांना बस होईल, संध्याकाळ असेल तर लावते परत भात म्हणून. आणि इकडे बटाटे आहेत, हे आमच्याकडे पुरणपोळी असली की बटाटे असतात, तर बटाट्याची भाजी. आणि इकडे आमचा स्वामी कुठं चढून बसलाय. काय पाहिजे तुला? नम नम काय नम नम पाहिजे? स्वामी खूप खराब झाला, खूप म्हणजे खूप, एकदम उचलता हलका लागतोय, खातच नाही आहे. अंडा, अंडा नाही तो, अंडा नाही तो, हो म्हणतो की अंडा आहे, अंडा नाही आहे. भातू, भातू खायचा. दोन्ही कुकर लावलेत, एक कुकर डाळीचा कुकर बंद केला आहे कारण त्याच्या झाल्या शिट्या. आता हा मोठा कुकर लावला आहे, तीन शिट्या लावते, नंतर बंद करून ठेवते. आणि हा आमचा समदा स्कूलला गेला नाही आहे, पण त्याला पण सर्दी खोकला झाला आहे म्हणून स्कूलला पाठवला नाही. आणि गाडी रात्री आणली पप्पाने, ती उठल्या उठल्या तीच घेऊन बसला, नाश्ता पण नाही, चहा पण नाही, काहीच नाही केला. बेडरूम आवरायचे आहेच, सगळा असा पसारा आहे, अजून आवरलं नाही. बेडरूममध्ये इंटरेस्ट नव्हते केली, त्यामुळे बेडरूम आवरायचे आहे मला आता. समज काय चाललं आहे तुझं हे? हां होय, फ्रेश नाश्ता करत नाहीस का? मुलांचं कसं असतं, एक वस्तू आणली ना की तीच घेऊन फिरायची, तुटेपर्यंत मोडेपर्यंत तीच घ्यायची असते. आता जेव्हा तुटेल ना तेव्हा असा शांत बसणार आहे. उठल्या उठल्या तेच घेऊन बसलाय, बेडरूम उठलाय तर खालीच बसलाय इकडे. कुकरमध्ये मी डाळ लावली होती आणि छान अशी डाळ शिजली होती. तर लवकर तर मी बारीक गूळ चिरून घेतला आहे. आणि इकडे ही डाळीतले जे पाणी असतं ना त्याच्या आमटी बनवायचे ते आहे. आमच्या याला कडण बोलतात, कडाण. स्वामी समर्थ आणि त्यांचे मामा आहेत ना, त्यामुळे त्यांच्या दोघांची ना तिघांची खूप म्हणजे खूप मस्ती चालली आहे. म्हणजे मला किचनमध्ये ते कामसुद्धा करता येत नाही, सारखे सगळ्यांची भांडणं चालू आहेत. मामा पण छोटा आला भाच्यांसोबत, तो पण त्यांच्यासोबत खेळतोय. खूप म्हणजे खूप मस्ती झाली सगळ्यांची. त्यानंतर मी पुरण बनवायचं होतं मला, त्यामुळे कुकरमध्ये डाळ होती शिजवली, त्यातच मी घेतलं, कारण एक्स्ट्रा भांडं म्हटलं कशाला घाण करायचं परत. त्यातच मी त्यात गूळ टाकला, इलायची पावडर टाकली आणि ते पुरण बनवायला मी घेते.
गूळ सगळं चांगला विरघळायला पाहिजे तर छान वाटतं ते. आणि मी गूळ किसून नाही घेत, मी चाकूनच कट करते, त्यामुळे तो मेल्ट होतो चांगला. किसलं तर खरंच चिकचिक चिक होतं, मला आवडत नाही, हाताला पण लागतं आणि हे होतं, म्हणून नाही मी घेतला. त्या आणि अर्धा किलोपेक्षा जास्त डाळ आहे, त्यामुळे अर्धा किलो मी गूळ घेतला आहे. मला जास्त गोड पण नाही आवडत. गावी ना आमच्याकडे प्रत्येक सणाला पुरणपोळी असते आणि पुरणपोळी, बटाट्याची भाजी असते आणि पापड असतं आणि गुळवणी असते. गुळ म्हणजे गूळ आणि दूध टाकून बनवतात ते गुळवणी, पण ती गुळवणी मला आवडत नाही, त्यामुळे मी दुधातून खातो. मी दुधातून खात नाही, पण मिस्टर दुधातून खातात आणि समत पण नाही खात. समत तो आमटीसोबत खातो आणि आमटीसोबत खरंच छान लागतं. आमटी, बटाट्याची भाजी आणि पुरणपोळी, तिखट गोड असं खूप छान कॉम्बिनेशन लागतं आणि ते मी खाते, मिस्टर दुधासोबत खातात. आणि मी जास्त बनवत नाही, कारण हे मुलं असे आहेत ना, मला अजिबात काय काम करायला देत नाही. त्यांचे पप्पा पण बोलतात की दोघं तुला त्रास देणार आणि बनवत जाऊ नको. आम्ही जेव्हा गावी जातो ना तेव्हा पण म्हणजे सासूबाई किंवा माझी आई आहे, ते सगळे आम्हाला जे सणाचे असतात ना मेनू आहे का ते म्हणजे करतात, म्हणजे घावणं समजा की दिवशी समजा की अजून काही असेल ते करून देतात. त्यामुळे जास्त मी मुंबईला काही बनवत नाही, जास्तीत जास्त आमच्याकडे नॉनव्हेज असतं. जर मी स्वामीभक्त असेल तर मी नॉनव्हेज खाते आणि मुलांना पण देते, कारण की जे फिक्स दिवस आहेत, गुरुवार म्हणा किंवा जे पारायण करत असेल किंवा काही कुठली स्वामींची सेवा करत असेल त्यावेळेला मी नॉनव्हेज खात नाही. बाकी अदर डे नॉनव्हेज खाते, फक्त गुरुवार सोडून. जे पुरणपोळीची डाळ आहे ना, चण्याची डाळ, त्याच्यापासून जी आमटी बनते त्याला आमच्याकडे कडाण बोलतात आणि काही ठिकाणी ना आळवणी म्हणतात. माझी जी बहीण आहे ना त्यांच्या घराकडे आळवणीची आमटी, आळवणीची आमटी असे म्हणतात. ते मला काही समजत नव्हतं, पण आता आता समजते आळवणीची आमटी म्हणजे पुरणपोळीची असते ती आमटी. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्यानंतर मी आता ते इलायची पावडर टाकते. इलायची पावडर इलायची ना लवकर बारीक होत नाही, त्यामुळे मी ते साखर टाकते. ते दोन्ही कॉम्बिनेशन होतं आणि छान एकदम छान अशी बारीक पावडर होते, त्यामुळे मी साखर टाकते. आणि हे माझ्या बहिणीने सांगितले मला. आमच्या ना ऑल फॅमिलीमध्ये जेवण बनवायचा कंटाळा मला जास्त येतो, म्हणजे कामाचाच कंटाळा जास्त मला येतो. त्यामुळे माझी बहिणी वगैरे आहेत ना, प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणजे तुम्हाला मी बहिणीचं सांगते, कारण म्हणजे बहिणी ही अन्नपूर्णा आहे, सुगरण आहेत त्या. प्रत्येक कामामध्ये ना चटकीपट असतं त्यांचं, प्रत्येक काम कुठलं काम नाही करत असं नाही, सगळ्या कामात जमतात, सगळ्या कामामध्ये ॲक्टिव्ह असतात ते. तसं मला नाही जमत एवढे काही फारशी कामं, पण मी आता सगळी कामं करते, हळूहळू शिकते सगळी कामं, कारण दोन मुलांची आई झाली आता आणि आई झाल्यानंतर जर प्रत्येक कामं करावं लागतातच, कारण मुलांकडे बघून काही ना काही सगळं नवीन नवीन recipe शिकावं लागतात किंवा जे मुलं बोलतील ते करावं लागतंच. त्यामुळे आता मी सगळं काही खूप काही शिकले आता. आम्हाला मुलगी नाही म्हणून काय झालं, संमत आहे ना आमची मुलगी, कारण तो सगळं कामं हेल्प करतो. त्याला आवडतं किचनमध्ये काम करायला आणि हे बटाट्याचे सालं काढतो, त्याला खूप आवडतं. मी दररोज जेव्हा कोणी बटाटे बनवेल ना तर त्याला त्याच्याकडे जाते आणि तो करतो. त्यानंतर मी पुरणपोळी बनवायला घेतली. मी मैदा नाही वापरत, गावी आमच्या पुरणपोळीचं पीठ असतं, पण इकडे मैदा काही लोकं वापरतात, पण मी चपातीचं पीठ आहे ना त्याच्याकडून बनवते. मैद्याची पुरणपोळी बनवली ती मला आवडत नाही, एकदम सॉफ्ट एवढी होत नाही, चपातीची जेवढी होते तेवढी सॉफ्ट होत नाही असं मला वाटतं. आणि मी ती जास्त खात पण नाही. ती चपातीच्या पिठाची खाते आणि पुरणपोळी असेल तीच खाते आणि तीच बनवते. काही काही लोकांना रव्याचं पण बनवतात, रव्याची पण छान लागते. मी एकदा ट्राय केलेली, खूप छान लागते. नक्की नेक्स्ट टाईम बनवून तेव्हा तुमच्यासोबत मी शेअर करेन.
मला वाटलं की पुरणपोळीचं जेवण लवकर रेडी होईल, पण नाही. दोघांची तिघांचे भांडणं चालू होते ना, त्याच्यात मला खूप लेट झाला आणि 1:30 वाजल्या मला बनवता बनवता जेवण. सगळ्यांना जाम भूक लागली होती. मी जेवढ्या चपात्या पुरणपोळी बनवेल ना तेवढ्या दोघांना तिघांना दिल्या आणि नंतर लास्टला परत मी 2 बनवल्या आणि माझ्यासाठी मी खाल्ल्या. मिस्टरांसाठी मी संध्याकाळीच बनवणार होते, कारण ते संध्याकाळी येतात ऑफिसवरून, तेव्हा गरमागरम पुरणपोळी बनवलेली मी माझ्या भावाला खूप आवडली, कारण खूप छान झाल्या होत्या. इलायची पावडर टाकली होती आणि जास्त गुळ नव्हता ना, त्यामुळे खूप छान आवडते आणि आम्हाला जास्त गोड आवडतच नाही, त्याला पण नाही आवडत. त्यात तूप होतं टाकलेलं, मस्त छान लागत होतं.
नाकात बोट घालत.
डाय मारलं डाय. बघितलं का किती मस्ती करतात स्वामी समर्थ. समर्थ ना स्वामी ना दादाला झोपवते, त्याला म्हणतो की माझ्या मांडीवरती झोप झोप, असं चालू त्यांचं.
आलं रे.
त्यानंतर आम्ही सगळ्या गार्डनमध्ये आलो होतो. म्हटलं भाऊ आहे, चला आम्ही थोडा वेळ जाऊया गार्डनला. त्याला घेऊन गार्डनमध्ये आलो आणि स्वामी ज्या ह्या साईडमध्ये गेला होता, बाहेर येतच नव्हता, वरतीच थांबला होता, मध्येच थांबला होता कुठेतरी. इकडे आम्हाला खूप भीती वाटत होती, मध्ये काय करतो हा, येत नव्हता, पण नंतर वरून बाहेर पडला तो. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Video आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय.